भाऊ, माझ्या सगळ्या मैत्रिणींना तुमच्याशी भेटायची खूप उत्सुकता आहे. प्लीज एकदा त्यांना भेटा ना, कायराने निरागस चेहरा करत म्हणाली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. पुढच्या रविवारी बोलव त्यांना, यावेळी खरंच मला काम आहे, शिवम म्हणाला. नाही भाऊ, पुढच्या वेळेला नाही चालणार. पुढच्या वेळेला आपल्या कंपनीची पंचवीसावी वर्षगाठ आहे, पार्टी असणार आहे. पुढच्या वेळेला शक्य नाही, शरद साहेब पटकन म्हणाले. ओ छान, तसं डॅड not bad, तुम्हाला आठवतं तरी आहे, शिवमने कौतुकाने हसत म्हटलं. अरे ही कंपनी मी उभी केली आहे, तिची प्रत्येक छोटंसं छोटं डिटेल मला लक्षात असतं, शरद साहेब हसत म्हणाले. बरं आता हिला तरी बघा, किती वेळापासून चमचा हातात घेऊन तुमच्या उत्तराची वाट पाहते. रीनाजीने दोघांचं लक्ष कायराकडे वेधलं, जी खरोखरच चमचा हातात घेऊन त्यांच्याकडे पाहत होती. कायराच्या त्या हरकतीवर सगळे खळखळून हसले. दुसरीकडे, ए ऐक ना, आपली निळी साडी दाखव ना, अयांशीने नैनाच्या खोलीत येतच म्हटलं. खरं तर अयांशीच्याकडे पार्टीला घालायला कपडेच नव्हते. ती लोकांच्या टोमण्यांपासूनच आणि फालतूच्या गॉसिपपासून वाचण्यासाठी कुठल्याच फंक्शनला जायचीच नाही. त्यामुळे तिने अशा कपड्यांची तयारीही कधी केली नव्हती. तिचं असंही म्हणणं होतं की आता पुढेही काही फंक्शन असणार नाही, तर उगाच पैसे का खर्च करायचे. म्हणूनच ती नैनाकडे आली होती तिची साडी घेण्यासाठी. कुठली साडी? नैनाने अनभिज्ञ असल्यासारखं विचारलं. तीच ना, जी मागच्या वेळी तू माझ्याकडून पैसे उधार घेऊन घेतली होतीस आणि अजूनही. अयांशीने तिला नीटसं आठवून दिलं. हो ठीक आहे ठीक आहे. नैनाने पटकन तिचं बोलणं मध्येच तोडलं, कारण तिने अजून ते पैसे अयांशीला परत दिले नव्हते. हे घे. नैनाने अलमारीतून साडी काढून तिच्या हातात दिली. सोमवारी परत दे. अयांशीने साडी घेतली. कुठे जायचं आहे का तुला? नैनाने तिला संशयाने पाहत विचारलं. ऑफिसमध्ये पार्टी आहे, अयांशीने वळतच सांगितलं आणि निघून गेली. ओफो, मोठ्या पार्टी होतात वाटतं आता, नैना तोंडवाकडं करत तिला जाताना पाहिलं. ऐकलं मी, अयांशीचा आवाज थोडा लांबूनच आला. नैना आपली बोटं वळवू लागली. पार्टीच्या दिवशी शिवमचं लक्ष अयांशीवरच अडकलं. निळ्या साडीमध्ये तिचा गोरा रंग अजूनच खुलून दिसत होता. त्या रंगाशी मेळ असलेले टॉप्स घातले होते आणि तिचे ब्राऊन सिल्की केस मोकळे सोडले होते. ती फारच सुंदर दिसत होती. शिवमचं मन तिच्या त्या अंदाजावर वेगळ्याच ठोक्याने धडधडू लागलं. तो काही क्षण तिला दुरूनच पाहत राहिला. भाऊ ये ना, मी तुला माझ्या फ्रेंड्सशी भेटवते, कायरा त्याच्याजवळ येऊन म्हणाली. शिवमने चटकन आपलं लक्ष अयांशीवरून हटवलं. अं हो चल, असं म्हणत तो कायरासोबत निघून गेला. हाय, आज तर थेट माझ्या हृदयावर वीजच पाडलीस, जिशान अयांशीच्या शेजारी येत म्हणाला. जिशान, मला आजवर समजलं नाही की तू कुठल्या फालतू नॉवेलमधून हे डायलॉग्स कॉपी करतोस, अयांशीने त्याच्याकडे रागाने पाहत म्हटलं. हे डायलॉग नाहीत, हे माझ्या मनाचे खरे भाव आहेत, जिशान तिच्यासमोर येत म्हणाला.
पाहिलं तर लेडीज अँड जेंटलमॅन. अयांशी काही बोलणार होती, पण शरद साहेबांच्या या आवाजाने सगळ्यांचं लक्ष तिकडेच गेलं. शरद साहेबांनी एक मोठी स्पीच दिली. आपल्या पंचवीस वर्षांच्या मेहनतीचं त्यांनी थोडक्यात वर्णन केलं. त्यानंतर शिवमनेही त्यांच्यावर काही शब्द बोलले. सगळे शांतपणे ऐकत होते. स्पीचनंतर ड्रिंक्स आणि स्नॅक्सचा कार्यक्रम सुरू झाला. अयांशीचं नक्की का, पण मन थोडं घाबरल्यासारखं झालं. ती कधीच अशा पार्टीजला जात नसे, ज्यामुळे ती फारच अस्वस्थ झाली. तिने आपले मोकळे केस अंबाड्यात बांधले आणि बाहेर आली. चांदण्यानिशी भरलेली रात्र होती आणि ऑक्टोबरच्या रात्री काहीशा थंडी असतातच. इथे वातावरणही शांत होतं. अयांशीने एक दीर्घ श्वास घेतला. आतल्या तेजस्वी प्रकाशापेक्षा चंद्राची शीतल चांदणी तिला जास्त सुखावणारी वाटली. ती तिथल्या एका सीटवर बसली. बराच वेळ ती त्या सुंदर हवामानाचा आनंद घेत होती. आतून आता संगीताचा आवाज येऊ लागला होता. कदाचित आता डान्स सुरू झाला होता. अयांशी आता आत जायला निघाली, पण अंधारामुळे तिची साडी तिच्या हिलमध्ये अडकली आणि ती पडणारच होती. इतक्यात दोन हातांनी तिला सावरलं. अयांशीने दचकून पाहिलं. तो जिशान होता. तू ठीक आहेस का? जिशानने तिला नीट उभं करत विचारलं. हो, मी ठीक आहे, thank you. अयांशीने कदाचित पहिल्यांदाच त्याच्याशी नीट बोललं. वा, आज तू मला thank you म्हटलंस, विश्वासच बसत नाही. पण तू इथे काय करतेस? जिशान तिच्या डोळ्यात पाहत विचारत होता आणि तो हसतच होता. काही नाही, असंच. पण तू इथे काय करत आहेस? अयांशीने त्याला विचारलं. मी तर तुला शोधत शोधत इथे आलो होतो. तुझ्याशिवाय ही पार्टी अपुरी वाटत होती, जिशान हसत म्हणाला. खरंच? मी जेव्हा जेव्हा तुला आदराने वागवायचं ठरवते, तू मला चुकीचं सिद्ध करतोस, अयांशीने चेहरा वळवत म्हटलं आणि निघून जायला लागली. अगं थांब ना यार, जिशानने अयांशीचा हात पकडला. अयांशीला जणू काही विद्युत चुंबक धक्का बसला. ही काय बेशिस्ती आहे? तिने जोरात आपला हात झटकला आणि संतापाने जिशानकडे बघू लागली. यार, तू माझ्या प्रेमाला कधी समजून घेशील अयांशी? मी खरंच तुझ्यावर प्रेम करतो, जिशानने यावेळी खूप दुःखद स्वरात सांगितलं. आणि तू कधी समजशील की माझ्यात हे प्रेम करण्याचं सॉफ्टवेअरच नाही? आणि आता पुन्हा असली काही हरकत केलीस ना तर यावेळी खरंच मी तुझं तोंड फोडून टाकीन. अयांशीने त्रासिकपणे बोट दाखवत त्याच्यावर ओरडली आणि वळून गेली. पण जिशानने तिच्या खांद्यावर हात ठेवत थांबवायचा प्रयत्न केला. अयांशीने पावलं पुढे टाकली आणि त्याच गडबडीत तिचा ब्लाऊज फाटला. तिच्या डोळ्यात भीती भरली आणि तसंच जिशानचाही चेहरा उतरला. अयांशीने क्षणाचाही विलंब न करता वळून एक जोरदार चापट जिशानच्या गालावर मारली. जिशान लाजून मान खाली घालून गालावर हात ठेवून उभा होता. अयांशीने आपल्या साडीचा पदर फिरवून आपली पाठ झाकली आणि दुसऱ्या हाताने पकडत रेस्टरूमकडे निघाली. ती चालतच जिशानला शिव्या देत होती. तेव्हाच तिला कुठून तरी कुणाच्या कहारण्याचा आणि मारहाणीचा आवाज ऐकू आले. ती थांबली. वाटलं की भ्रम असेल, पण पुन्हा आवाज आला आणि ती त्या दिशेने गेली.
एका खोलीजवळ जाऊन ती थांबली. आवाज तिथूनच येत होता. दरवाजा बंद होता. तुटलेल्या काचेतून तिने डोकावून पाहिलं. एक माणूस खुर्चीला बांधलेला होता आणि समोर उभा असलेला दुसरा माणूस त्याच्या चेहऱ्यावर आणि अंगावर घाव घालत होता. अयांशीचे डोळे विस्फारले गेले. तिलाही मारामारी काही नवीन नव्हती, पण हे काही वेगळंच वाटत होतं. त्या माणसाच्या चेहऱ्यावरून आणि अंगावरून रक्त वाहत होतं आणि तो वेदनेने विव्हळत होता. समोर उभा असलेला माणूस कोण आहे हे अयांशी कितीही प्रयत्न करून पाहत होती, पण त्याची पाठ तिच्या दिशेने असल्याने चेहरा दिसत नव्हता. कशी हिंमत झाली तुझी असं करण्याची? तुला माहिती आहे का तू काय केलं आहेस? माझ्या आयुष्यावर हात घालण्याचा प्रयत्न केलास तू? मनात तर येतंय तुझं डोकंच फोडून टाकावं. त्या माणसाचा रागाने भरलेला आवाज अयांशीच्या कानांवर पडला आणि ती चकित झाली. हा आवाज ओळखीचा होता. तो शिवम होता. अयांशी थक्क झाली. तो तर खूप शांत आणि सभ्य वाटायचा. हे मारामारी वगैरे त्याच्या स्वभावात नव्हतं. दिसायला तर खूप शरीफ वाटतो आणि इथे बघ कशी अमानुष मारामारी करत आहे. पण राहू दे, मला काय करायचंय. आता जर त्याच्या गर्लफ्रेंडला हात लावला असेल तर असंच होणार ना, अयांशीने मनात म्हटलं. शिवम काहीतरी बोलत राहिला, पण अयांशीने तिथून निघून जाणं योग्य समजलं. ती हळूच आणि धडधडत्या हृदयाने रेस्टरूमकडे गेली. तिने स्वतःला सावरलं आणि ब्लाऊजचं नुकसान पाहू लागली. ब्लाऊज खांद्याजवळून पूर्णपणे फाटला होता. अयांशीने पुन्हा जिशानला मनातल्या मनात चार शिव्या दिल्या आणि तो ब्लाऊज सावरायचा प्रयत्न करू लागली. बरीच धडपड केल्यानंतरही ती त्याला व्यवस्थित करू शकली नाही. तिचे हात मागे पोहोचत नव्हते. तिला कोणाची तरी मदत हवी होती. तिने आजूबाजूला पाहिलं, पण दूरवर कोणीही नव्हतं. तिने फोन काढून साराला कॉल केला, पण रेस्टरूममध्ये नेटवर्क नव्हते. ती बाहेर आली आणि पुन्हा फोन लावला, पण साराने कॉल उचलला नाही. कदाचित म्युझिकमुळे आवाज ऐकू गेला नसेल. ती परत रेस्टरूममध्ये वळली आणि तेवढ्यात ती थेट शिवमला धडकली. पाहून नाही चालत का? अयांशीच्या हातातून साडीचा पदर सुटला होता. ती रागाने काही बोलणार होती, तेवढ्यात तिने समोरचा चेहरा पाहिला. तो शिवम होता. तिच्या डोळ्यांसमोर तोच रक्ताने माखलेला चेहरा नाचू लागला. Are you okay Ayanshi? शिवमच्या चेहऱ्यावर कोणताही राग नव्हता. कोणी सांगू शकणार नव्हतं की काही वेळापूर्वी याच माणसाने कुणाला इतकं बेदम मारलं होतं. येस सर, अयांशीने म्हणत वळून गेली. जणू हरवलेली होती. तिला आपल्या साडीच्या पदराचंही भान उरलं नव्हतं. ती वळली आणि शिवमची नजर तिच्या फाटलेल्या ब्लाऊजवर गेली. तो चकित झाला. कोणी केलंय हे? शिवमचा जबडा रागाने घट्ट झाला होता. काय? अयांशीला काहीच कळालं नाही, म्हणून ती वळून विचारू लागली. कोणीतरी तुझ्याशी गैरवर्तन केलंय का? शिवमने तिच्या खांद्याकडे इशारा करत विचारलं. अयांशीने पटकन आपली साडी सावरली आणि आपल्या दुर्लक्षावर स्वतःलाच झिडकारलं. नाही, तसं काही नाही, असंच झालं. अयांशीने डोळे खाली झुकवत सांगण्याचा प्रयत्न केला.
ती आपलं खाजगी प्रकरण त्याच्याशी शेअर करू इच्छित नव्हती. खोटं बोलतेस, सांग मला कोणी केलं हे? शिवमने तिला दोन्ही हातांनी पकडून जवळ ओढलं आणि मध्येच थांबवत विचारलं. त्याला अयांशीचा स्वर खूपच कमकुवत वाटला होता. अयांशी फक्त मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत राहिली. शिवमच्या डोळ्यात प्रचंड राग होता, प्रचंड. मला सोडा, हे काय करताय तुम्ही? अयांशीने आता आपला स्वर कडक करत विचारलं. ती शिवमच्या धाडसावर थक्क झाली होती. सांग ना मला, कोणी केलं हे? शिवम अजूनही रागात होता. त्याने अयांशीचं बोलणं जणू ऐकलंच नाही. आणि मी तुम्हाला का सांगू? अयांशी देखील आता चिडली होती. शिवमने तिच्यावर असा हक्क दाखवणं तिला मुळीच आवडलं नव्हतं. कारण मी कारण मी तुझा बॉस आहे. शिवमचं वाक्य निसटत निसटत थांबलं. त्याने वेळेत आपली ओढाताण सावरली. फर्स्ट ऑफ ऑल, माझ्याशी काही झालं तर त्याची जबाबदारी माझी स्वतःची आहे. तुम्हाला याची काळजी करायची गरज नाही. आणि सेकंडली, कोणी काही केलं नाही, फक्त कुठेतरी अडकला होता. Now satisfied sir? अयांशीने शिवमच्या डोळ्यात डोळे घालून ठाम उत्तर दिलं. शिवमचा राग थोडासा शांत झाला. अयांशीच्या आवाजातली ती ठामपणा त्याला समाधान देऊन गेला. त्यालाही आपली मर्यादा ओलांडल्याची जाणीव झाली. भावनांमध्ये वाहत जाऊन तो बहुधा थोडं पुढे गेला होता. त्याने हळूच अयांशीचे हात सोडले. अयांशीने एक कटाक्ष शिवमकडे टाकला आणि पदर सावरत वेगाने हॉलच्या दिशेने निघून गेली. आता तिला सारा हिला स्वतःच बोलवावं लागणार होतं. अयांशी नुकतीच जिशानला खडसावून परत आपल्या सीटवर बसली होती, तेवढ्यात तिला कोणाच्या नजरांची जाणीव झाली. तिने इकडे तिकडे पाहिलं तर एका टेबलावर उभा असलेला शिवम तिलाच पाहत होता. अयांशीच्या डोळ्यात पुन्हा राग दाटला. ती रात्री देखील झोपू शकली नव्हती. काल शिवमने जी हिंमत दाखवली होती त्याचा तिला अजूनही राग येत होता. ती अशी कोणी पाहिलं तरी सहन करत नव्हती. आणि इथे शिवमने तर तिला पकडून जवळ ओढलं होतं. पण तिला अजूनही समजत नव्हतं की त्यावेळी तिने कोणतीही टोकाची प्रतिक्रिया का दिली नाही. कदाचित तो तिचा बॉस होता, म्हणूनच हात उचलायला तिने मागे राहिली असावी. अयांशीने तिरक्या नजरेने शिवमकडे पाहिलं आणि आपली खुर्ची थोडीशी वळवून पुन्हा आपल्या कामात गुंतली. जरी ती काम करत होती तरी तिला अजूनही शिवमच्या नजरेची तीव्रता आपल्या पाठीवर जाणवत होती. ती रागावली होती, पण काही करू शकत नव्हती. आणि तिकडे शिवमची नजर अयांशीवरून हटायला तयारच नव्हती. तो तिला पाहण्यात इतका गुंतला होता की त्याला हे देखील जाणवलं नाही की इतर बरेच लोक ऑफिसमध्ये त्याच्याकडे पाहत होते. त्याला त्या क्षणी अयांशी सोडून दुसरं काहीच दिसत नव्हतं. रात्रभर त्याला स्वतःवर राग आला होता की त्याने मर्यादा ओलांडली. पण नंतर त्याला वाटलं की त्याने आपली भावना व्यक्त केला, त्या चुकीच्या नव्हत्या. काल तो थोडकाच बोलताना राहिला होता की मी तुझ्यावर म्हणतानाच. अयांशीने जेव्हा पुन्हा आपलं काम सुरू केलं तेव्हा अनाहूतपणे शिवमच्या ओठांवर एक हलकीशी स्मित रेखाटली गेली. तो परत आपल्या कॅबिनमध्ये गेला.
हे सर आजकाल तुला जरा जास्तच नाही पाहतात का? साराने मिश्किलपणे अयांशीकडे पाहत विचारलं. तुझा मेंदू एकाच ठिकाणी अडकतो का गं? अयांशीने तिरक्या नजरेने साराकडे पाहिलं. नाही ग, आताच पंधरा वीस मिनिटं तुझ्याकडेच बघत उभे होते आणि ह्याचा साक्षीदार कोणीही होईल, साराने खात्रीने उत्तर दिलं. अयांशी शांत झाली आणि कदाचित हे पहिल्यांदाच झालं होतं की तिच्याकडे या गोष्टीचं उत्तर नव्हतं. असंच काही नाहीये, तू तुझं काम कर, अयांशीने तिला टाळण्यासाठी म्हटलं आणि पुन्हा आपल्या कामात गुंग झाली. सारानेही हसून मान हलवली आणि कामात गुंतली. अयांशीने तिला कानाकोंड्याने पाहिलं आणि मग काही विचारात पडली. साराचं बोलणं तिच्या मनात गुंतून गेलं होतं. सायंकाळी अयांशीने काम आवरलं आणि निघायला उभी राहिली. तिला थकवा जाणवत होता. कालचाही थकवा अजून पूर्णपणे उतरलेला नव्हता. तिला लवकरात लवकर घरी जाऊन आराम करायचा होता. तिने स्कूटी स्टार्ट केली आणि निघाली. अजून ती थोडंच अंतर गेली होती की स्कूटी अचानक हळू झाली. तिने उतरून बघितलं तर पेट्रोल संपलेलं होतं. अरे बापरे, याला आत्ताच संपायचं होतं का? अयांशीने चिडून स्कूटीकडे पाहिलं. तिने हेल्मेट काढलं आणि मदतीसाठी आजूबाजूला पाहू लागली. संध्याकाळचा अंधार पसरू लागलेला होता. यावेळी सगळ्यांनाच घरी जायची घाई असते. कोणीही तिच्या मदतीसाठी थांबत नव्हतं. शेवटी अयांशीने स्कूटी ढकलायला सुरुवात केली. पेट्रोल पंप इथून खूप दूर होता. अजून ती थोडंच पुढं गेली होती की तिच्या मागून हॉर्नचा आवाज आला. ती न वळता साईडला जाऊन चालू लागली. हॉर्न पुन्हा झाला तेव्हा तिने वळून पाहिलं. शिवम गाडीमधून तिला पाहत होता. Are you all right Ayanshi? Shivam गाडीतून उतरून विचारू लागला. त्याचा इशारा स्कूटीकडे होता. पेट्रोल संपलंय, अयांशीचं उत्तर अगदी थकलेलं आणि थोडं रुखरुखीत होतं. Oh come, I will drop you, Shivam म्हणाला आणि गाडीच्या दिशेने वळला. And don't worry about your scooty, मी कोणाला तरी सांगतो पोचवून देईन. मी मॅनेज करू शकते सर. अयांशी अजूनही कालची गोष्ट विसरलेली नव्हती. शिवम वळून अयांशीकडे पाहू लागला. ती पुन्हा स्कूटी ढकलायचा प्रयत्न करत होती. अयांशी, जर तू कालच्या गोष्टीमुळे हे सगळं बोलते आहेस तर I am sorry about that. बघ, पेट्रोल पंप खूप दूर आहे इथून, हट्टीपणा करू नकोस, चल ये. शिवम तिच्या रागीट चेहऱ्याकडे पाहून समजून गेला होता की कालची गोष्ट अजून तिच्या मनातून गेली नव्हती. अयांशीने वळून एक नाराज नजर त्याच्यावर टाकली. मग काही क्षण विचार करून स्कूटी बाजूला लावून लॉक करून टाकली. खरंच पेट्रोल पंप खूप दूर होता. शिवम तिचं हे सगळं पाहून गाडीच्या दिशेने गेला. त्याच्या ओठांवर हसू लपलं नव्हतं. अयांशी आता गाडीत बसली होती. म्हणजे तू कालच्या गोष्टीवरच नाराज होतीस? शिवम गाडी चालवत तिच्याकडे पाहून म्हणाला आणि पुन्हा समोर पाहिलं. तुमची वागणूकच अशी होती, अयांशीने सरळ सरळ उत्तर दिलं. मी तर फक्त विचारत होतो की. शिवम काहीतरी स्पष्टीकरण द्यायला लागला. विचारण्याची ही काही पद्धत असते का? अयांशीने त्याचीच वाक्य मध्येच तोडली. शिवम शांत झाला. ओके, माझी चूक होती, I am sorry. फक्त मी तुझी काळजी करत होतो, शिवम थोडा वेळ थांबून म्हणाला.
का का करत होता माझी काळजी? अयांशीने टोणख्याने विचारलं. तिने जणू ठरवलंच होतं की आज सगळं स्पष्ट करायचं. तूच सांग, मी का तुझी काळजी करतो? शिवमने तिच्याकडे पाहत विचारलं. ही त्रासदायक भावना जर तुम्हालाच आहे सर, तर याचं उत्तरही तुम्हालाच सगळ्यात चांगलं ठाऊक असेल. अयांशीने कोणताही संकोच न ठेवता उत्तर दिलं. आणि जर मी सांगितलं की ही काही त्रासदायक भावना नाही तर एक सुंदरसा भाव आहे? शिवमने भावुकतेने विचारलं. तर मी म्हणेन की त्या सुंदर भावनेला इथेच थांबवा. अयांशीने त्याच्याच शब्दात त्याला उत्तर दिलं. शिवमला क्षणभर वाटलं की त्याचं हृदयच दाटून आलंय. त्याने अयांशीकडे पाहिलं. तीही त्याच्याकडेच पाहत होती. शिवम काही बोलायचा प्रयत्न करत होता तेवढ्यात अयांशीने थांबवलं. इथेच थांबा, माझं घर आलंय, इथून मी स्वतः जाईन, अयांशीने सांगितलं. पुढे एक अरुंद गल्लीत अयांशीचं घर होतं. शिवमने गाडी बाजूला थांबवली, कारण गाडी आत नेता येणार नव्हती. Thank you for the lift, अयांशीने म्हटलं आणि गाडीतून उतरली. अयांशी, शिवमने तिला हाक मारली. अयांशीने वळून त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. स्कूटीची चावी दे, मी पोहोचवून देतो, शिवमने सांगितलं. अयांशीने एक क्षण विचार केला आणि मग शांतपणे चावी त्याच्याकडे दिली. ती नंतर जलद पावलं टाकत घराच्या दिशेने निघून गेली. शिवम तिला दिसेनासे होईपर्यंत पाहत राहिला आणि मग गाडी पुढे नेली. कुठे होतीस महाराणी साहेबा इतका वेळ? घरात पाय ठेवताच काकूनं विचारलं. महाराणी साहिबा अजूनच आपल्या दरबारातून उठून आली आहे, अयांशीनेही अगदी त्यांच्याच शैलीत उत्तर दिलं. नयना न राहून हसून गेली. तू चुप बस. बघा ना कशी कात्रीसारखी चाललीय हिची जीभ, बघताय ना तुम्ही? काकूनं नयनाला सुनावलं आणि बाजूला गप्प बसलेल्या शेखरजीकडे वळून म्हणाली. तोवर अयांशी आपल्या खोलीकडे निघून गेली होती. अगं तूही चुप राहा आता, आलीच आहे ना, कदाचित ट्रॅफिकमध्ये अडकली असेल, शेखर साहेबांनी कंटाळून उत्तर दिलं. हो हो, मीच चूप राहते नेहमी. काही सांगितलं की काही उपयोग नाही. उद्या जर काही उलटसुलट झालं तर मला काही सांगू नका. ही मोठी झाली आता, लवकरात लवकर हिचं लग्न करून मोकळं व्हा. आपल्यालाही आपल्या मुलगीला लग्नासाठी तयार करायचं आहे. काकूने रागात पण मुद्दा बोलून दाखवला. मग मी काय मुलगा झाडावरून तोडून आणू का? हिच्या एवढ्या निंदा केल्यात ना तुम्ही सगळीकडे, आता कुठून येणार प्रस्ताव? शेखरजीही चिडून म्हणाले. हाय हाय, म्हणजे आता ही आपल्याच छातीवर मूग दळणार? काकूने तडफून उत्तर दिलं. हे सगळं आधीच विचार करायला हवं होतं ना तुम्हाला, शेखरजी म्हणाले आणि उठून चालते झाले. दरवाजाला टेकून उभी असलेली अयांशी हे सगळं शांतपणे ऐकत होती. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ती खूप मजबूत वाटायची, पण आतून तीही कमकुवत होती. स्वतःच्याच घरात परकी झाली होती ती. ही गोष्ट तिला खोलवर हादरवून गेली. ती शांतपणे आपल्या अंथरुणाकडे गेली. आता तिच्या मनात नक्की काय चाललं होतं हे तीच जाणे. काही दिवस अगदी शांततेत गेले. जिशान त्या दिवशीसाठी अनेकदा माफी मागून झाला होता. अयांशीने शेवटी त्याला माफ केलं होतं, कारण कुठेतरी तीही मान्य करत होती की त्या दिवशी जिशानची एवढी चूक नव्हती.
अयांशी आणि शिवम यांच्यात त्या दिवसानंतर कोणतेच बोलणे झाले नव्हते. शिवमनेही आता योग्य वेळ आणि योग्य पद्धतीने बोलायचं ठरवलं होतं. इकडे काकूने अयांशीसाठी स्थळं शोधायला सुरुवात केली होती. तिच्या मनात एक भीती होती की जर अयांशीचं लग्न झालं नाही तर ती आयुष्यभर त्यांची जबाबदारी ठरेल आणि लोक नको त्या गोष्टी बोलतील. आजची सुट्टी घे, काही पाहुणे येणार आहेत. अयांशी तयार होत होती तेवढ्यात काकूने खोलीत येऊन तिला सांगितलं. कोण पाहुणे? अयांशीने आश्चर्याने विचारलं. आजपर्यंत काकूने कधी तिला असं अडवलं नव्हतं. तुला पाहायला येत आहेत, नीट तयार हो आणि हे उचापतीचे कपडे नको घालू त्यांच्यासमोर. काकूनं तिच्या जीन्सकडे बोट दाखवत कठोर स्वरात सांगितलं. काल का आली नाही होतीस? साराने अयांशीकडे बघत विचारलं ऑफिसमध्ये. अगं काही नाही, काल घरी काही गेस्ट आले होते त्यामुळे सुट्टी घ्यावी लागली. अयांशीने आपला स्कार्फ सावरत उत्तर दिलं. ओह, तुला पाहायला आले होते का? साराने डोळे मटकावत चेष्टेच्या सुरात विचारलं. शिवम बाजूने जात होता आणि हे ऐकून अचानक थांबला. हो, काहीसं तसंच होतं. अयांशीने थोडंसं हसत उत्तर दिलं आणि कामात गुंतली. ओहो, मग काय झालं? साराने उत्सुकतेने विचारलं. काही माहीत नाही अजून, मी काही विचारलं नाही. अयांशीने फारसा रस न दाखवत उत्तर दिलं. शिवम तिथं उभा राहणं त्याला जड गेलं आणि तो जोरात पावलं टाकत आपल्या कॅबिनमध्ये गेला. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. काय ग, तुझं लग्न ठरतंय आणि तुला काहीच एक्साइटमेंट नाही? खरं सांगू का, कधी कधी वाटतं तू खरंच मुलगी आहेस ना? साराने तिच्या बोरिंग रिॲक्शनवर टोमणा मारत म्हटलं. कसली शंका ग? अयांशीचं लक्ष अजूनही स्क्रीनवर होतं आणि तिचे हात कीबोर्डवर वेगात चालत होते. अगं म्हणजे अगदी मुलींसारखं काही वाटत नाही तुला? खरंच तू मुलगीच आहेस ना? साराने मिश्किलपणे विचारलं. अयांशीने तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि मग खळखळून हसू लागली. ती खूप वेळ हसत राहिली. सारा फक्त तिला हसताना पाहत राहिली, कारण तिने कधीही अयांशीला इतकं हसताना पाहिलं नव्हतं. उफ सारा, अयांशीने हसणं थांबवून डोकं हलवलं. तिथे शिवम रागाने उकडत होता. त्याचा विश्वास बसत नव्हता की अयांशीला पाहायला मुलं येऊन गेली होती. म्हणजे एका अनोळखी माणसाशी लग्न करू शकतेस, पण माझं प्रेम स्वीकारू शकत नाहीस. शिवम रागात स्वतःशीच बोलत होता. इतकं सोपं नाही ग अयांशी, मी इतक्यात हार मानणार नाही. बघतोच आता कसं करतेस त्या अनोळखी माणसाशी लग्न. शिवमने आपला फोन उचलला आणि त्याच्या ओठांवर एक हसू आलं. सांग ना, कोण होता तो? काकूने अयांशीच्या हातातून फोन ओढून घेतला आणि रागाने विचारलं. काय? कोण कोण आहे तो? अयांशीने हैराण होऊन विचारलं. तिच्या चेहऱ्यावर गोंधळ स्पष्ट दिसत होता आणि तिची बोलण्याची टोनही बदलली होती. तोच तुझा आशिक, तुझा प्रियकर, ज्याच्यासोबत तू तोंड काळं करत फिरतेस. काकूने अयांशीला रागाने आरडाओरडा केला.
बस करा, काहीही बोलू नका. काही असं काही नाही आहे. काय काय बोलताय तुम्ही? अयांशीनेही आता उभी राहून संतापाने उत्तर दिलं. तिला तिच्या स्वभावावर कुठलाही चुकीचा शब्द खपवून घेतला जात नव्हता. अगं काय झालंय? का ओरडताय तुम्ही दोघी? शेखरजी आवाज ऐकून अयांशीच्या खोलीत आले होते. नैना देखील दाराशी उभी राहून काय चाललंय ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. मला काय विचारता? विचारा आपल्या लाडक्या भाचीला काय गुल खिलवत आहे. बाहेर जाते नोकरीच्या नावाखाली आणि मुलांबरोबर मजा करत फिरते. काकूच्या तोंडातून जणू विषच निघत होतं. मी म्हणाले ना, बस करा. काहीही असं नाही आहे. मी नोकरी करते. दर महिन्याला जे पैसे तुमच्या हातावर ठेवते ते काही मजा करत नाही मिळवत. मेहनत करते मी. असले फालतू आरोप माझ्यावर करायचे नाहीत. अयांशीचा चेहरा संतापाने लाल झाला होता. तिने तिचा स्वभाव पारदर्शक ठेवला होता. त्यावर असं छोटा आणि घाणेरडा आरोप करणं तिला आतून छिन्नविछिन्न करून टाकत होतं. अगं काय झालं आहे असं? का ओरडताय? शेखरजींनी त्यांच्या पत्नीला रोखले. मी सांगते काय झालंय. इतक्या प्रयत्नांनंतर तिच्यासाठी जे स्थळ आलं होतं तिथं हिच्या आशिकचा फोन गेला आणि त्यांनी म्हटलं की हिचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून हे स्थळ रद्द करा. काकूने रागाने सांगितलं. हे ऐकताच अयांशीचं डोकं गरगरलं. ती काकूकडे पाहू लागली. काकू तिच्याकडेच घुरत होती. नैना आणि शेखर साहेबही अयांशीकडे पाहू लागले. नैना जरी खवखवीत असली तरी या गोष्टीवर तिलाही विश्वास बसला नाही, कारण तीही मानत होती की अयांशी अशी मुलगी नव्हती. फोन लावा आणि सांगा त्यांना, त्या नंबरची माहिती द्या मला, बघते मी ही कोण आहे तो. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.